तुम्हाला जर ड्रायव्हिंग लायसन्सचा फॉर्म भरताना अडचण येत असेल, म्हणजेच रिलेशन नेम चा इश्यू येत असेल, तर तो कसा सॉल्व्ह करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण ड्रायव्हिंग लायसन्सचा फॉर्म पूर्ण कसा भरायचा त्यावरती व्हिडिओ अगोदरच टाकलेला आहे. तर आता जर तुम्हाला रिलेशन नेमचा इश्यू येत असेल, फॉर्म पुढे जात नसेल, तर काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्ण ड्रायव्हिंग लायसन्सचा फॉर्म कसा भरायचा त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही अगोदर बघू शकता. जर इश्यू येत असेल तरच त्यासाठीच हा फक्त व्हिडिओ आहे. तर आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल हा एक फॉर्म आहे बघा, यामध्ये आपण आधार ओटीपी टाकलेला आहे व त्यानंतर आता इथे तुम्हाला बघा ऍप्लिकेशन नेम दिसत असेल, पण रिलेशन नेम एम्प्टी आहे, पण ते एडिटेबल देखील नाही, म्हणजेच एम्प्टी येत आहे. बाकी डिटेल पण आहे, पण आपण कोणतीही डिटेल इथे चेंज करू शकत नाही, कारण की जशी आधार कार्ड वरती आहे जशाच तशी इथे घेतलेली आहे, पण रिलेशन नेम सध्या एम्प्टी आहे. समजा आपण इथे आता प्रोसीड केलं आणि नेक्स्ट स्टेप वरती गेलो. आता जर समजा इथे आपण आरटीओ डिटेल फिल केली, पूर्ण डिटेल्स फिल केली आणि फॉर्म सबमिट करण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपल्याला इथे एरर येणार आहे, कारण की इथे रिलेशन बघा इथे रेड स्टार आहे आणि इथे नाव असणं गरजेचं आहे, पण आपल्या आधार कार्ड वरतून ते एम्प्टी आलेलं आहे. जर तुम्ही लास्टला गेले आणि सबमिट वरती क्लिक केलं तर तुम्हाला इथे enter first name of relation असा एरर येईल, म्हणजेच तुम्हाला तिथे नाव ऍड करायला सांगेल, पण तुम्ही नाव ऍड करायला गेले तर तिथे होणार नाही, ते डिसेबल असेल. तर यासाठी बघा फक्त दोनच सोल्युशन आहेत की एक तर तुम्हाला तुमचं आधार कार्डचा ऍड्रेस अपडेट करणं आहे. म्हणजे कसं, तुमचं आधार कार्ड असेल बघा, त्यावरती तुम्ही बॅक साइड वरती जिथे ऍड्रेस लिहिलेला असतो तिथे तुम्हाला चेक करायचं आहे, तिथे एस ओ किंवा सी ओ नसेल, म्हणजेच सन ऑफ किंवा केअर ऑफ. तर तुमच्या रिलेशनचं नेम इथे तुम्हाला ऍड्रेस मध्ये टाकणं गरजेचं आहे. तर फादर असतील, मदर असतील, ज्यांचं तुम्हाला टाकायचं आहे ते तुमच्या ऍड्रेस मध्ये असणं गरजेचं आहे, तेव्हाच तिथे आधार कार्ड वरतून रिलेशन नेम मध्ये नेम येणार आहे, नाहीतर तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन वरतून फॉर्म हा भरल्या जाणार नाही. तर तुम्हाला तुमचा आधार कार्डचा ऍड्रेस अपडेट करायचा आहे, ज्यामध्ये सन ऑफ किंवा केअर ऑफ ऍड करून घ्यायचा आहे आणि नंतर हा ड्रायव्हिंग लायसन्सचा फॉर्म भरायचा आहे. दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्हाला इथे जेव्हा आपण फॉर्म सबमिट करत आहोत तिथे आपण सबमिट व्हिया आधार ऑथेंटिकेशन ने सबमिट केलेला आहे, तर तुम्हाला इथे सेकंड ऑप्शन चूज करायचा आहे, सबमिट विदाउट आधार ऑथेंटिकेशन. पण तुम्ही सेकंड ऑप्शन सबमिट केला तर तुम्हाला प्रिंट काढून तुम्हाला आरटीओ ऑफिसला जाऊन तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट करावं लागेल, म्हणजेच लर्निंग लायसन्स ची एक्झाम देखील तुम्हाला तिथे जाऊन द्यावी लागेल आणि डॉक्युमेंट देखील तुम्हाला तिथे व्हेरीफाय करून घ्यावे लागतील. तर हे दोन ऑप्शन आहेत, एक आहे आधार कार्ड अपडेट करायचा, म्हणजेच त्यामध्ये ऍड्रेस अपडेट करायचा, आणि दुसरा म्हणजे तुम्हाला विदाउट आधार ऑथेंटिकेशन फॉर्म भरून आरटीओ ला जाऊन तुम्हाला फॉर्म हा व्हेरीफाय करायचा आहे व एक्झाम द्यायची आहे. तर यामध्ये जर तुम्हाला आधार कार्ड ऍड्रेस अपडेट बद्दल माहिती हवी असेल, म्हणजेच तुम्हाला घरून कसा आधार ॲड्रेस अपडेट करायचा त्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण त्यावर देखील पूर्ण व्हिडिओ टाकू. व तसेच तुम्ही जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचा आधार कार्ड ॲड्रेस देखील अपडेट करू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला आणखी काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला विचारू शकता. तसेच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन करू शकता.